pandharpur तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आला असल्यामुळे नेते मंडळींकडून प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात सभांचा धडाका सुरू आहे. या सभेदरम्यान अनवली येथे भारतीय जनता पक्षाचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक व इतर सर्वच नेते मंडळांकडून सामाजिक ऐक्याचे दर्शन घडले आहे. प्रचाराची सभा सुरू असताना अचानक गावातील मशिदीमध्ये नमाज पठण सुरू झाले, तेव्हा सामाजिक ऐक्य व सामाजिक बांधिलकी जपत माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपले भाषण थांबवून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवले. नमाज पठण संपल्यानंतर पुन्हा नेते मंडळींनी प्रचाराच्या भाषणांना सुरुवात केली. वास्तविक पाहता भारतीय जनता पक्ष हा कडवा हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ओळखला जातो, परंतु पंढरपूर तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन घडवले असल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. पंढरपूर तालुक्यात नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्य अबाधित राहिले असून आता राजकारणात आलेली ही नवीन तरुण पिढी ही हिंदू मुसलमान ऐक्य अबाधित ठेवत या ऐक्याचा मानसन्मानही करत असल्याचे या प्रसंगावरून सर्वांनाच दिसून आले आहे. या प्रसंगी सहकार शिरोमणी चेअरमन kalyan Kale, प्रशांत भैया देशमुख, गट व गणातील उमेदवार यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.